2 जुलैची दुपार. कोल्हापूर जिल्ह्याचं कौल गावच्या सरपंचांना एक फोन येतो. फोनवर त्यांना सांगितलं जातं, आपल्या गावात आज प्रचंड भीतीचं वातावरण आहे. गावातल्या एका घरात कुणाचा तरी नरबळी दिला जाणार आहे, तुम्ही काही करा. या कॉलनंतर राधानगरीत तालुक्यातील कौलव गावचे 54 वर्षीय सरपंच रामचंद्र कुंभार अस्वस्थ होतात आणि नेमकं गावात नेमकं काय घडलं हे पाहण्यासाठी बाहेर पडतात. त्या गावाचं वर्णन करताना रामचंद्र कुंभार म्हणतात की त्या दिवशी संध्याकाळ गावात ठिकठिकाणी भीतीचं वातावरण आणि कोणीही लहान मूल बाहेर सोडलेले नव्हते. गावातली मुलं त्या दिवशी शाळेत गेलेली नव्हती. तरुणामध्ये दबक्या आवाजात काही चर्चा सुरू होत होत्या. आमच्या गावात गावाबाहेरून 10-15 लोक आल्याचं मला कळलं. त्यानंतर मी संशयाच्या घराजवळ जाऊन गावच्या पोलीस पाटलाच्या या संदर्भात सांगितलं आणि असं काही घडलं असेल तर आपण रोखलं पाहिजे असं म्हणालो. कौलवमध्ये राहणारा शरद शर्मा माने यांच्या घरी काहीतरी अघोरी घडत असल्याची चर्चा सुरू होती. सुमारे 5000 लोकवस्तीच्या या छोट्याशा गावात नरबळीची दहशत पसरली होती. कुणी म्हणत शरद मानेच्या घरी मागच्या 2-3 दिवसापासून काहीतरी सुरू आहे. अमावस्याच्या रात्री काहीतरी घडणार आहे. त्यांच्या घरातून खोदण्याचा आवाज येतो. तर कुणी म्हणत होतं त्या घरात कोणाचं तरी नरबळी दिला जातोय. मग 2 जुलै रात्री राधानगरी पोलिसांच्या महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा आणि जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत आणि त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013 या कायद्यानुसार एकूण 6 जणांना अटक केली आहे. राधानगरी तालुक्यात या छोट्याशा गावात घडलेला हा प्रकार नरबळी होता का? जर तसं नसेल तर शरद माने या आरोपीच्या 10 बाय 10च्या खोलीत मोठा खड्डा का खोदला होता? तिथे नेमकी कसली पूजा होती? त्या ठिकाणाहून अटक करण्यात आलेले भोंदू आणि मांत्रिक नेमकं काय करत होते आणि पोलिसांना या प्रकरणाचा काय कारवाई केली आहे? या प्रश्नाची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करतो आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी आरोपीच्या नरबळी संदर्भात कसून चौकशी केली. त्यानंतर असं उघडीस आलं की मुख्य आरोपी शरद माने यांच्या घरी गुप्तधन होतं आणि ते काढण्यासाठी पूजा आणि जादूटोण्याचा प्रकार केला जात होता. या कामात भोंदू महाराज महेश काशीद ही माने यांना मदत करत होती. यासाठीच इतर लोक शरद शर्मा माने यांच्या घरी जमले होते. या संदर्भात बोलताना कौलगावचे सरपंच रामचंद्र कुमार हे म्हणाले की त्या दिवशी मी शरद माने यांच्या घरी गेला असता बाहेर असलेले हे लोक माझ्या घरात बसले दिसले. त्यानंतर माझे सहकारी आणि पोलीस पाटील यांना घेऊन त्यांच्या घरात गेलो आणि तिथं गेल्यावर जे काही दिसलं ते भयानक होतं. कुंभार म्हणाले की तिथे एक चटाईवर केळीच्या पानावर हळद, सुपारी, कुंकू आणि विड्याची पानं, टाचणी मारलेला लिंबू असं सगळं साहित्य होतं. त्याताच एक आरोपी रामचंद्र धुमाळ, सॉरी चंद्रकांत धुमाळ या काहीतरी मंत्र पुटपुटत होता. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष माळ होती आणि वेगवेगळ्या मण्याच्या माळा घातलेल्या दिसून आल्या आणि त्यांच्या बाजूला आमच्या गावचे रहिवासी शरद माने हे बसले होते. ते बघून आम्हाला जादूटोण्याचा अघोर प्रकार असल्याचा संशय आला. मग त्यानंतर फिर्यादी अनिल कुमार, अनिल पाटील आणि सरपंच कुंभार हे आतील खोलीत गेले आणि तिथे देवासमोर 3 ते 4 फुटाचा खड्डा खणल्याचं दिसून आलं. तो खड्डा बघून चौकशी केली असता त्यातील आरोपी संतोष लवार याने सांगितले की या खड्ड्यात गुप्तधन आहे आणि त्यासाठी आम्ही पूजा करत आहोत. त्यानंतर आरोपी आशिष चव्हाण आणि अनिल पाटील, संतोष कुंभार त्यांना इथून निघून जा, नाहीतर तुम्हाला ठार मारेन अशी धमकी दिली. त्या प्रकारानंतर सरपंच आणि पोलीस पाटील गावकऱ्यांनी पोलिसांना पाचारण केले आणि तिथे सुरू झालेली असलेली पूजा उधळून लावली. पहिल्यांदाच घरात गेलो तेव्हा त्या धगाफट्टा करण्याची भीती वाटली. नरबळीच्या शक्यतेबाबत बोलताना सरपंच कुंभार म्हणाले की माझ्या कानावर असं आलं होतं की गुप्तधन काढणे या प्रकाराला शेवटचा विधी हा नरबळी असतो. त्यामुळं ती घटना पावडून घडून गेल्यानंतर काहीतरी करण्यापेक्षा आधीच काहीतरी करणं गरजेचं होतं. आरोपीच्या घरी काहीतरी खोदकाम सुरू आहे आणि आरोपीचा थोरगा मुलगा त्यांच्या घरात कोण जातं यावर लक्ष ठेवून असल्याचं मला कळालं. तो मुलगा कोणालाच घरात जाऊ देत नव्हता आणि त्या दिवशी बऱ्याच गोष्टी कानावर आल्या होत्या. त्यामुळे सरपंच यांना राहावलं गेलं नाही म्हणून ते पोलीस पाटलांना घेऊन सोबत त्यांच्या घरी गेले आणि आरोपीच्या घराजवळ मशान शांतता होती आणि शेजारचे लोक आपल्याला घरात बसले होते आणि गावकऱ्यांनी आपली मुलं घेऊन आपापली दारं बंद करून घेतली होती. त्यामुळं असं काही घडत असल्याची कल्पना आल्यानं त्यांना वाटलं होतं. घरी गेल्यावर प्रसन्न सांगताना ते म्हणाले, गावातली अस्वस्थता आणि मला त्यांची बघवली नाही. जर खरंच त्यांना त्यांच्या गावात असं काही घडणार असेल तर घटना घडून गेल्यावर काही करण्यापेक्षा मी थेट माने यांच्या घरी गेलो आणि तिथे खड्डा खणलेला, पूजेचं सामान पडलेलं, इतर गोष्टी दिसून आल्या. हे वातावरण बघून मला दगा फटका होऊ शकतो अशी त्यांना भीती वाटली आणि ते तात्काळ तिथून बाहेर निघून आले. ते तिथून बाहेर पडत असताना धरा त्याला असं कुणीतरी म्हटल्याचं त्याला वाटलं आणि त्यानंतर ते बाहेर तिथून ग्रामपंचायत सदस्य आणि सहकाऱ्यांना फोन केला. त्यानंतर कोल्हापूरचे पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून याची माहिती दिली आणि लगेच कारवाई करत राधानगरी पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना तिथं पाठवलं. पोलिसांनाही कसलीच कुचराई न करता लगेच कारवाई केली आणि पूजेचा डाव उधळून लावला. कुंभार म्हणाले की एकूण 10 ते 15 लोक आमच्या गावात आल्याची माहिती आहे, पण मला 4-5 लोकांनाच पकडून देता आलं. कदाचित 2 ते 3 दिवसापासून खड्डा खंदायला सुरुवात केली होती. अमावस्येच्या रात्री 12 वाजता ही पूजा करण्याचं त्यांचं नियोजन असू शकतं. दरम्यान गावात चर्चा सुरू होत्या की घरात सशस्त्र माणसं आली आहेत आणि अनेकांनी मला तुम्ही या घरात जाऊ नका असा सल्लाही गावातील लोकांनी दिला होता. अजूनही त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो असं रामचंद्र कुंभार यांना वाटत होतं. त्याबाबत बोलताना ते म्हणाले की मी भोगावती सहकारी कारखान्याच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत उपप्राचार्य म्हणून काम करतो आणि या प्रकरणाला 4-5 जणांना पकडून देण्यास मला यश आलेलं आहे. तरी यांचं मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं माझ्या जीवाचं काही बरं वाईट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं असलं तरी त्या दिवशी आमच्या गावातील अघोरी पूजा उधळल्यानं मला समाधान आहे. तर कौलव गावात घडलेल्या या प्रकाराबाबत माहिती देताना अंधश्रद्धा आणि निर्मूलन समितीचे राज्य सरचिटणीस कृष्णा स्वाती म्हणाले की गावकरी, सरपंच आणि पोलीस पाटील यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार टळला. आधीच्या तुलनेत ग्रामीण भागात आधी अंधश्रद्धा आणि अघोरी प्रथांबाबतीत जागरूकता वाढली पाहिजे. त्यामुळेच कौलव गावातला हा प्रकार उघडीस आला. या घटनेबाबत सांगताना कृष्णा स्वाती म्हणाले की त्या दिवशी संध्याकाळी आम्ही आरोपीच्या घरात पोहोचलो. विचारणा केली असता त्याने आम्हाला वेगवेगळी उत्तर दिली. तो कधी म्हणाला की चुलत्याची शांती करत आहोत, तर कधी म्हणत होता माझ्या मुलाला धोका असल्याने या पूजेचा घात घातला आहे. गावकऱ्यांनी आलेला संशय आणि आरोपीच्या विसंगत उत्तरामुळे हा नरबळीचा प्रकार असण्याची शक्यता नाकारता येत नाही.